हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यांना अगदी मनापासून माझी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जा. आणि बऱ्याच जणांच्या खूप अशा तक्रारी आहेत, म्हणजे जे माझ्या ओळखीचे आहेत ते भेटतात, ते असे म्हणतात तुमचे व्हिडिओ दिसत नाही. तर काय होतं, तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे माझा चॅनेल पण नोटिफिकेशन ऑल केलेलं नाही आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा सांगते, तुम्हाला माझे व्हिडिओ दिसत नसतील तर माझ्या यूट्यूब चॅनेलचं नाव आहे पूनम अंकुश. तुम्ही यूट्यूबला सर्च केलं की लगेच माझा व्हिडिओ येऊन जाईल. तर माझ्या सगळ्या ताई आणि दादांना माझी पहिल्यांदा रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि खाली लाईकचं बटन आहे, लाईक पण करत जा. तर आत्ता बाजारावरून आले आणि मी इथं स्वामींची चांगली दिवाबत्ती केलेली आहे छानशी. आणि आज थोडीशी खुश खबर आहे, त्याच्यामुळं आम्ही बापूंबरोबर कुठंतरी बाहेर चाललेलो आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल काय खुशखबर आहे ते. आम्ही तुम्हाला पुढे गेले व्हिडिओला, जसा व्हिडिओ पुढं पुढं चालेल तसं तुम्हाला आनंदाची गोड बातमी कळणार आहे.
दाखवू.
आणि माझ्या एका ताईची गोड अशी कमेंट आहे की पूनम ताई तुमचा गुगल पे फोनपे नंबर मला द्या, कारण असं की मला चिऊ आणि ओमसाठी नवीन वर्षासाठी गिफ्ट द्यायचं आहे.
बापू, तुम्ही कशा येणार आहे?
ताई परत तुमच्यासाठी मी बोलते दोन शब्द की ताई तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, कमेंट करताय, माझ्या व्हिडिओला वेळ देताय, हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. आणि आयुष्यभर माझ्याशी असाच कनेक्ट राहा. उलट तुमचाच फोन नंबर मला सेंड करा. मी जेव्हा केव्हा कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला येईल त्यावेळेस नक्कीच आवर्जून तुम्हाला भेटण्याची मला खूप इच्छा आहे. तर माझी पोरगी माझी डमी करते. आणि मी तर थोडंसं सकाळचं दूध राहिलं होतं ते गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता चिवताईने गॅस बंद केलेला आहे आणि आता आम्ही दाजी, मी, चिवताई, ओम आणि आमच्या बरोबर आज बापू पण येणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, आहे का नाही?
हम्म.
तर तुम्ही फ्रेशच झाले नाही, तुम्ही तुमचं आवरलं नाही की?
फ्रेश आहे मी काय, फ्रेश आहे मी, फ्रेश
आणि तुमच्या दाजी आता ठणठणीत झालेले आहेत,
फ्रेश फ्रेश.
My Bappa is
ठणठणीत. तर चला मग आता निघालेलो आहे आम्ही. जास्त काय आवरणार नाही. तो का तिकडं, तो का तिकडं आपला कार्टून म्हणजे ओम बघा लाईट कशी लावतोय, लावतो का तो का तो बघा,
दरवाजा चला पाहून मग वाजल्या परत मटकी धुवायची परत एकदा, चला.
असं कार्टून आहे. तर चला काहीतरी आहे तर तुम्ही बघा म्हणजे समजा. बापू या इकडं, बापू खुश का बापू इकडं खुश खबर आहे, पण सांगणार आहे थोडंसं <laughs> काय म्हणतात ना, वेट आणि वॉच आहे का नाही?
खुश खबर, खुश खबर.
<laughs> तर कशी करते बापूंना, ए तसं नको करू.
चला एक चल मटकी धुवायची परत.
आणि आम्ही चाललेलो आहे आता इथे रोडनी. तर आमच्या गावामध्ये हे आहे खंडोबाचं मंदिर आणि आता जवळ आलेले आहे चंपाष्टमी, तर त्याच्यामुळे सजावट केलेली आहे खूप छान मंदिराची.
तर आज आम्हाला बापूंनी आणलेलं आहे हॉटेलला जेवणासाठी. त्याच्या मागचं कारण वेगळंच आहे, आहे का नाही? तर आमच्या इथलं खूप प्रसिद्ध हॉटेल आहे
रघुनंदन.
रघुनंदन म्हणून हॉटेल आहे.
इकडे बोर्ड लागलाय.
तर इकडं आहे बोर्ड. तर बापू म्हटले काय आता बापूंच्या डोक्यात वेगवेगळे. तर आम्ही आलेलो आहे रघुनंदनना जेवणासाठी. तर चला.
मी काढते व्हिडिओ इथून पुढे दे.
तर इथं जे आहे ते आमच्या ओळखीचेच निघाले.
हा, ओळखीचेच आहे आमच्या. आणि आम्ही आज रघुनंदन जेवायला आले आणि शेट आमचे ओळखीचेच आहेत.
इथं मध्ये बसलो बापू, इथं बसू की. तर आमचा ओम आलेला आहे इथं. तर बघा त्याला कसं होतंय, त्याचा बराच वेळ झालं. कान दुखतोय का? कान दुखतोय? इकडं बापू बसले, दाजी बसले आणि इकडं बसलेलो आहे आम्ही, है ना? काय घ्यायचे तुला अजून? ऑर्डर केलेली आहे, ऑर्डर केली आम्ही.
मेरे को कान
कान तापलाय?
हा गरम गरम झाला.
तापलाय काय? गरम झालाय त्याचा कान. मग आता जेवण वगैरे जायचं नाही वाटतं.
कान गरम झालं.
आता ऑर्डर येणार आहे आपली बहुतेक. तर अजून आमची ऑर्डर आलेली नाहीये. तर आम्ही केलेलं आहे ऑर्डर पनीर टिक्का मसाला आणि डाळ तडका. तर बघूया आता आमची ऑर्डर येईनच. बराच वेळ झालं वाट वाट बघतोय. पैसे देऊन सुद्धा खाण्यासाठी वाट बघावं लागते. ते म्हणजे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल. बरोबर आहे का नाही ताई?
कोणतं हॉटेल आहे?
रघुनंदन. नाही नाही, पैसे देऊन वाट बघावं लागते का नाही जेवणाची? तर तिकडं
इकडे ना.
ओके.
मेनू कार्ड आहे.
बघू ना काय काय ते.
कसं वाटतंय ताई मग आज बापूंनी आणलंय जेवायला?
It is super.
भारी वाटतंय ना? काहीतरी गुड न्यूज आहे का नाही? <laughs> सांगायची नाही.
थांबा थांबा, आले आले. आता बापूकडे चलूया आपण.
थांब ना जरा.
<laughs> नंतर नंतर.
आलेली आहे आमची ऑर्डर. रोटी रोटी.
भैया उधर दिखाओ भाजी सब्जी.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि बापू आता बाहेर गेल्यावरती सांगणार आहे goodnews काय आहे बाबा. बापूंना तर लई स्मित हास्य येते.
Oh my God.
खूप छान. आता सोप आलेली आहे, तर सगळ्यांनी सोप थोडी थोडीच घ्या.
त्या दिवशी आपण अख्खी बर्फी रिकामी केली, आठवते का?
घे घे घे. सगळेजण होतो ना आपण, त्याच्यामुळे झाली होती.
ही नाही होणार.
तर बघा इकडे राधाकृष्ण वगैरे असं असं आहे. तर निघालोय आता आम्ही घरी.
पप्पा पप्पा फोटो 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 काढ.
काय ए कस काय होतं जेवण मग? जेवण कस काय होतं ताई? ओम जेवण कस काय होतं? ओम इकडं बघ.
पप्पा इकडे या.
ओमचं कधीच काही लक्ष नसतं, बाकी काही इथं आलं नाही, कोणची गाडी कोणती, कोणाची गाडी कोणती, हे शोध मोहीम चालू असते त्यांची. आणि इकडे चाललंय फोटोशूट. तर जेवण वगैरे
फायनली आमचं झालं फोटो सेशन.
आणि जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी निघालेलो आहे घरी. पण बापूंनी goodnews काय आहे ती सांगितलीच नाही. बापू सावकाश जा.
हो.
आणि goodnews काय आहे ती उद्या सांगूया, उद्या सांगूया का जेवण पार्टी.
गुड न्यूज आहे.
तर आता आपण निघालेलो आहे घरी. तर काय गाडी निघाली आपली. हे चला लवकर बसून घ्या पटकन चला. तर आता आम्ही घरी पोचलेलो आहे. आणि बघा इकडं आल्या आल्या चेंज न करता तिकडं चाललंय मोबाईलमध्ये आणि इकडं चाललंय झोपायचं. आणि आमचं काम काही थांबलेलं नाही. तर असं झालं होतं आज की आज आले होते आमच्या घरी पाहुणे. पाहुणे आले होते किती बहुतेक 6:30ला मला चिवताईचा फोन आला बाजारात की मम्मी घरी कोणतरी आलं ये म्हणून. तर आम्ही गिऱ्हाईक करायचं सोडून घरी लगेच निघालो, म्हणजे दुकान आवरलं. 10 किलो मटकी राहिली असेल शिल्लक आपला माल आज. त्याचं कारण असं, ज्यांच्यासाठी आलो ते घरी थांबलेच नाही, ते लगेच निघून गेले. आम्ही तिकडं बाजारात आवरावरी केली, दुकान आवरलं, लगेच निघालो. कारण असं होतं आम्हाला माणुसकी आहे की घरी पाहुणे आलेत म्हणून आम्ही आवरून निघालो, तर पाहुणे नाही येत म्हणलं चल चल घाई करून, म्हणजे आमचं पण लॉस झालं आणि थांबलं पण नाही, गाठ भेट पण नाही झाली. तर चला जाऊ दे, आता त्यांच्या कोण आहेत ते मी सांगू शकत नाही, पण आता ते माझे व्हिडिओ बघतात त्यांनी समजून घ्यायचं, अशी त्यांची माणुसकी. आणि इकडं जेवण करून आलोय, पण इकडं दाजींचं चाललेलं आहे काम मटकी धुवायचं. आमचं काही काम थांबत नाही. आणि आता ती शिल्लक राहिलेली मटकी मला भरून ठेवावं लागेल.
बरोबर आहे का नाही हो? त्याच्यामुळं आज मी बाजारातनं लवकर आले की पाहुणे आले होते घरी. चिवताईचा फोन आला, म्हणली मम्मी घरी पाहुणे आले ती ये. तर मी म्हटलं चला पाहुणे आपल्यासाठी आल्यात तर आपण लगेच आवरू. ह्यांनी मी लगेच आवरलं. 10 किलो मटकी राहिली अक्षरशः. तुम्हाला खोटं तसं दाखवते. हे बघा, ह्या पोत्यामध्ये मटकी आहे. आता ती दाखव हो, थांबा की दाखवते.
थांबा ना.
बाळा पडेल ते कॅरेट. तर ही मटकी आहे. तर मग आमच्या कामाचा खोळंबा झाला, आमचं पण गिऱ्हाईक नाही झालं. तर अशी मटकी बघा हे पोत्यात राहिली शिल्लक. आता तिकडे चिवताई कॅरीबॅग घेते. आता त्या कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवावा लागतो. माल आपला सहसा शिल्लक राहत नाही, कारण आपण उशिरा येतो बाजारातनं. काय होतं, 8 वाजेपर्यंत बाजार असतो. आम्हाला 6:30लाच फोन आला म्हणून आम्ही दुकान आवरलं आणि लगेच निघालो. का गं ताई? पण आता लागला ना कॅरेट, थांब तू थांब ग. आता दाजी मटकी धुत्यात, मला मटकी काढू लागायला लागन. आणि चिवताई आता इथं मटकी भरून घेतीये. पण मग असं खोळंबा करायला यायचंच नाही पाहुण्यांनी सुद्धा. पाहुण्यांनी पण आपलं यायचं काय कामच नाही ना. आपल्यामुळं दुसऱ्याचं नुकसान होतं, आपल्याला तर थांबायचं नाही. दम नाही निघत पुढची माणसं येऊस्तपर्यंत. का गं चिवताई? सांडू नको खाली. तर चला आता चिवताईला मटकी भरू लागते, दाजींना मटकी काढू लागते. थांब बाळा थांब, सांडल तशी चिवताई. काय असल्या पाहुण्यांचा उपयोग आहे, थांबायचं नाही काय नाही. दुसऱ्याच्या कामाचा खोळंबा करायचा, सगळाच राडा करायचा. पाहुणा आलेत म्हणून माणूस आवडी आवरून दुकान बिकान निघालं होतं. कारण चल आता मी के हे बघा इतकी मटकी राहिली. थांब थांब थांब, तसं नाही, मी धरते, तू काही कर. तू अशी कॅरी बॅग पकड फक्त, कॅरी बॅग पकड.
काय थांब.
तशी सांडल का चिवताई सरवाळा. परत आम्ही नसतं आलं तर म्हणले यांना माणूस की नाही, हाय का नाही ग? तर आम्हाला माणूस की, पण पुढच्यांना थांबायला दम नाही निघला अजिबात. एवढी.